नमस्कार, मी आज सौ Nirmala Apsingekar आज आपणास कच्ची दाबेलीची रेसिपी सादर करीत आहे. साहित्य: धने घेणे, दालचिनी, परत बडीशोप, काळे मिरे, लवंग, पांढरे तीळ घेणे. प्रथम आपण धने भाजून घेऊ व नंतर पुदिना चटणी घेतली आहे, बारीक शेव, चिंचगुळाची चटणी, तिखट पाहिजे असलं तर हिरव्या मिरच्याची चटणी, हिंग, खारेदाणे, बारीक चिरलेला कांदा, डाळिंबाचे दाणे, जिऱ्याची पावडर घेतली आहे. तुम्ही जिरे भाजून घातलं तरी चालेल. चाट मसाला घेणे, बटाटा अगदी पावसारखं बारीक करून घेणे, कोथिंबीर बारीक चिरून घेणे. प्रथम आपण धने भाजून घेत आहोत. पहिल्यांदा आपण कच्चा मसाला अगदी भाजून खरपूस भाजून घेणे व बारीक करणे. आता आपण धने भाजून घेत आहोत. जास्त काळे करायचं नाही, अगदी मीडियम भाजून घेणे. घरच्या घरी मसाला केल्यामुळं अगदी ताजा ताजा मसाला मिळू शकतं आणि एकदम चविष्ट कच्ची दाबेली होऊ शकते. अगदी बाजारात खूप महाग असतं, तुम्ही घरी केल्यामुळे भरपूर खाऊ शकता. मुलांनाही कच्ची दाबेली खूप आवडते. आता आपले धने भाजून झाले आहेत. थोडं चुटचुट आवाज आले की भाजले समजणे. आता आपण तीळ भाजत आहोत.
तिळामुळे खूप छान चव येते व एकदम चविष्ट लागतात. अगदी व्यवस्थित तीळसुद्धा भाजून घेणे. हा मसाला तुम्ही एकदाच करून बाटलीत भरून ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला कच्ची दाबेली करायची आहे त्यावेळेस तुम्ही दोन ते तीन महिने वापरू शकता व अगदी व्यवस्थित टिकतं. खरपूस भाजल्यामुळे त्याला खूप छान चव येते व पॅक बंद डब्यात ठेवल्यामुळं अगदी छान असतं. आता आपले तीळ भाजून झाले आहेत. अगदी खमंग वास येईपर्यंत भाजून घेणे. तुम्ही एकदा जरी करून ठेवलात तरी चालू शकतं, ज्या त्यावेळेस केलं तरी चालू शकतं. अगदी हा का मसाला खराब होणार नाही. तर आपले तीळ भाजून झाले आहेत. आता आपण बडीशोप, काळी मिरी, लवंग, दालचिनी एकत्रच भाजत आहोत. अगदी व्यवस्थित भाजल्यामुळे खमंग वास येतं व खूप चविष्ट लागतं. बडीशोप घातल्यामुळे पाव पचायला हलकं असतं म्हणून आपण बडीशोप घालत आहोत. अगदी खमंग भाजून घेणे. आता भाजून झाले आहेत, ते सुद्धा भांड्यात काढून घेणे. आता आपण जिऱ्याची पावडर घालत आहोत. तुम्ही जिरे भाजून घातलं तरी चालेल. आता आपण तेल तापायला ठेवूया.
आता आपण तेल गरम करत ठेवलो आहोत. आता आपण बारीक केलेला मसाला तेलात घालत आहोत व त्यात परतून घेणे. मसाला अगदी व्यवस्थित परतल्यामुळे त्याला खूप छान चव येते. अगदी किंचित मिरची घालणे, थोडीच, कारण आपली हिरवी मिरची पावला लावणार आहे. ब्याडगी मिरची घालणे व चवीपुरतं मीठ घालत आहे. आता आपण बटाटा घालत आहोत. बारीक चिरून बटाटा अगदी परतून घेणे व पावभाजीच्या यंत्राने बारीक करून घेणे. अगदी बारीक केल्यामुळे पावमध्ये घालायला अगदी सोपं जाईल व थोडे फोडी असल्यामुळे पण खूप छान चव लागते. आता आपण हिंग घालत आहोत व चाट मसाला घालत आहोत. चाट मसाल्यामुळं खूप छान चव येते. अगदी व्यवस्थित परतून घेणे. अगदी मऊसूत शिजल्यामुळे बटाटा पावभाजीच्या यंत्रामुळे खूप बारीक होतं. असं एकजीव करून घेणे. पावला सगळीकडे लागतं, तुम्ही पाहू शकता. आता कच्ची दाबेलीचा मसाला तयार आहे. आपण गॅस बंद करत आहोत. थंड करून घेणे. तोपर्यंत आपण पाव चिरून घेणे. आता एकच बाजू चिरून घेणे. असं असं चिरल्यामुळे तुम्हाला आत दोन्हीकडे लावता येईल. आणखी एक मी चिरून दाखवत आहे.
असे सगळे पाव तुम्ही आधी चिरून घेणे. अगदी बास्केटसारखं असं चिरल्यामुळे आत मसाला लावायला सोपं जाईल. आता आपण डाळिंब घालत आहोत. डाळिंब घातल्यामुळे खूप छान चव येते दाताखाली डाळिंब आले की व खायला कलर छान येतो. थोडं बारीक चिरलेला कांदा घालणे व थोडे खारेदाणे घालणे किंवा तुम्ही शेंगदाणे घालू शकता. आता मी खारेदाणे घालत आहे व कोथिंबीर घालणे. कोथिंबीरमुळे हिरवगार खूप छान दिसतं आणि चव पण खूप छान येते. व ओलं नारळ घालत आहे मी. ओलं नारळामुळे अगदी चव खूप छान येते. मिक्सरमध्ये बारीक करून घेणे किंवा खवून घेणे ओलं नारळ. अशा प्रकारे आपला कच्ची दाबेलीचा मसाला तयार आहे बटाट्याचा. आता आपण एका साईडला चिंचगुळाची चटणी लावून घेत आहोत. अगदी तुम्ही थोडं लावू शकता, जास्त लावू शकता तुमच्या चवीप्रमाणे. आता एका साईडला पुदिना चटणी लावून घेणे. पुदिना चटणीमुळे खूप छान चव येते. आता आपण ह्यात मसाला भरून घेणे व थोडं डाळिंबाचे दाणे टाकणे, थोडं कांदा टाकणे, परत थोडं खारेदाणे टाकणे व अगदी बंद करून घेणे.
आता आपण चिंचगुळाची चटणी लावून घेणे, अगदी व्यवस्थित लावून घेणे. नंतर हिरव्या मिरच्याची चटणी थोडी लावून घेणे तुमच्या चवीपुरतं. लवंगी मिरची असली तर अगदी थोडी लावणे, साधी मिरची असली तर जास्त लावणे. तर आपला बटाट्याचा मसाला भरून घेणे. शेंगदाणे लावून घेणे. परत थोडा मसाला वर चिटकवणे. असं तुम्ही भरून घेऊ शकता. सगळे पाव एकसारखे भरून झाले की मग वर शेव लावू शकता. तर आणखी एक मी दाखवते. चिंचगुळाची चटणी लावणे व हिरव्या मिरच्याची चटणी लावणे. तुम्हाला जर पुदिना चटणी आवडत असले तर पुदिना चटणी लावणे. याच्यावर दोन डाळिंबाचे दाणे, थोडा कांदा व खारे दाणे घालून परत एकदा बटाटा लावणे, म्हणजे त्याला अगदी व्यवस्थित चिटकतं. असं तुम्ही भरून घेऊ शकता. आता आपण बटर लाव लावून घेतलं आहोत. बटरवर आपले पाव ठेवणे, अगदी व्यवस्थित भाजून घेणे व वरून पण लावणे. वरून सुद्धा तुम्ही बटर लावू शकता. अगदी भरपूर बटर लावल्यामुळे खरपूस भाजून निघतं.
आता अगदी व्यवस्थित भाजून घेणे. आता आपण उलटत आहोत. असं तुम्ही व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे कच्ची दाबेलीला खूप छान चव येते बटरमुळे. आता दोन्ही बाजू भाजून झाले आहेत आपले. अशा टाईपमध्ये तुम्ही भाजून घेऊ शकता. व सगळ्यात शेवटी आपण त्याला शेव लावत आहोत. असं गरम गरम असताना तुम्ही शेव लावून घेणे. लहान मुलांना तर कच्ची दाबेली खूपच आवडते. बाजारात कसं व्यवस्थित भाजत नाही, तुम्ही घरच्या घरी व्यवस्थित गरमागरम मुलांना करून देऊ शकता व मुलं आनंदाने खाऊ शकतात. पाहिजे तेवढे कच्ची दाबेली तुम्ही घरी खाऊ शकता. बाहेर खूप महाग असल्यामुळे घरच्या घरी तुम्ही करून पहा. आता आपली कच्ची दाबेली तयार आहे. एकदम गरमागरम कच्ची दाबेली तुम्ही घरी करू शकता. अगदी खूप चविष्ट झाली आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खावा, आनंदी राहा.